गरम चपाती किंवा मैद्याची रोटी आणि हे काजूत बनवलेलं चिकन. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला चिकन बनवून दाखवणार आहे. नेहमीच चिकन बनवते, पण आज थोडं वेगळ्या पद्धतीने चमचमीत असं चिकन बनवूया. तर मी आता हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि त्याच्यावर अर्धा लिंबू पिळून घेते. आता हे दही टाकते त्यात. ही 2 चमचे धना पावडर, मिरची पावडर टाकून घेऊया. 2 चमचे टाकते. अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा टाकते मोठा. आणि हळद टाकते. चवीनुसार मीठ टाकूया. एक पळी तेल टाकून घेऊया. आणि आता हे सर्व चिकनला मिक्स करून घेऊया. आणि आज मसाला मी जो वाटणार आहे ह्याच्यामध्ये चिकन बनवायला तो थोडासा वेगळा वाटणार आहे. नेहमी सुकं खोबरं वगैरे टाकते, कांदा टोमॅटो. आज थोडं काजू वगैरे टाकून वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हे 15 मिनिटासाठी. अर्धा ओला नारळ घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आणि हे अर्धा किलो चिकनसाठी 18 ते 20 काजू घेतलेले आहेत. आता हे काही न भाजता असंच मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता मी वाटण केलेलं आहे आणि आता तूप टाकून घेते मी कुकरमध्ये. आता तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आणि हा मोठा एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी. कांदा आणि टोमॅटो अजिबात वाटणात टाकलेला नाही. आता हा कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतूया. चांगला मस्त हलवून घ्यायचा, तुपामध्ये भाजून घ्यायचा एक लाल होईपर्यंत. कांदा चांगला असा सोनेरी रंगावर भाजलेला आहे. आता आपण हा मसाला वाटलेला कच्चं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि काजू वाटले होते हे टाकून घेऊया. टोमॅटो आणि कांदा अजिबात वापरलेला नाही मी मसाल्यामध्ये. आता हे चांगलं वाटण कच्चं असल्यामुळं चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं. भाजलेला आहे, कलर असं बदलला आहे, मगाशी पांढरा दिसत होता. आता आपण मसाले टाकून घेऊया त्यामध्ये. लगेच 1 चमचाच लाल मसाला टाकणार आहे घरगुती, कारण आधीच भरपूर मसाले लावून. 1 चमचा मिरची पावडर टाकते.
कसं ते तूप सुटलेलं आहे. आता हे मसाले लावून ठेवलेले चिकन टाकून घेऊया आपण. चवीपुरतं मीठ टाकूया. आधी लावून ठेवलं होतं म्हणून. बघा चिकन कसं दिसतंय, तुपामध्ये परतलेलं आहे. तर आता मी पाणी या चिकनमध्ये बिलकुल टाकणार नाही, थिक ग्रेव्ही बनवणार आहे मी. आणि हे थोडंसं मिक्सरमध्ये मसाला होता, अर्धा पेला पाणी मी त्यात टाकले आणि टाकून घेते. आणि आता हलवून कुकर पॅक करूया. कुकर पॅक करून घेणार आहे, अजिबात पाणी टाकणार नाही. 2 शिट्ट्या करणार आहे, कारण चिकन आधीच परतून घेतलं आहे चांगलं, त्यामुळं शिजायला वेळ लागणार नाही. 2च शिट्ट्यांमध्ये कुकर बंद. आता आपण गॅस बंद करूया. चिकन झालेलं आहे आपलं, हे पहा मस्त. आणि आता मी काढून घेते. बघा चिकन कसं झालंय, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती मऊ लुसलुशीत चिकन झालंय.